आपण आपल्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच आणि अधिकारी प्रशासकीय यंत्रणासोबत मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये जलजीवन संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या आपल्याकडे आणि ती समस्या आता मार्चपासून उन्हाळा लागणार आहे आणि अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी समस्या निर्माण होणार आहे, तर ही कधीपर्यंत सुटणार आहे आपल्या माध्यमातून?
आता आजची जी मीटिंग घेतली ती प्रथमच निवडून आल्यानंतर मी आज सरपंच, उपसरपंच, सर्व बी डी ओ साहेब, सर्व अधिकारी समेत मीटिंग घेतली. त्यात प्रामुख्याने जलजीवन हा विषय हा महत्त्वाचाच होता, त्याच्यामुळे आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण होते. ज्या गावांना अडचणी होत्या त्या सरपंचांनी समस्या मांडल्या आहेत. त्याबाबत संबंधित डेप्युटी इंजिनियर हे त्या त्या पंचायतीत जाऊन त्या तक्रारींचं निरसन करून तो मार्ग मार्ग काढतील.
भाऊ, अजून एक प्रश्न होता, आपल्या आदिवासी समाजातील जे पूर् पश्चिम भागातील जे आदिवासी समाजातील नागरिक आहेत ते ख्रिश्चन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतर कर करत आहेत, तर त्या संदर्भात आपल्यापर्यंत काही तक्रारी आल्या का?
नाही नाही आता तर नाही. पूर्वी जेवढे धर्मांतर झाले तेवढेच लोक आहेत. आता नवीन तर मला कुठलं माझ्या कानावर आलं नाही.
आणि जर कदाचित आपल्या कानावरती आलं तर आपण काय ॲक्शन घेणार त्याच्यावरती?
आता काय तो त्या त्या व्यक्तीचा स्वतंत्र विषय ना, त्यात आपण काय हस्तक्षेप करू शकत नाही.
अजून एक विषय होता भाऊ, घरकुल संदर्भात निधी फार कमी आहे, एक लाख तीस हजारापर्यंतच निधी नागरिकांना मिळत असतो, मात्र त्या एक लाख तीसमध्ये घरकुल पूर्ण होत नाही जे हातावरचे लोक आहेत, तर त्यासाठी आपण विधानसभेमध्ये आवाज उठवणार का घरकुल वाढीसाठी?
हा, निश्चितच आता नवीन जे ग्रामविकास मंत्री झाले जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही सर्व नाशिक जिल्ह्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत आम्ही सर्व मिळून भेटू. त्यातल्या त्यात आपले झिरवाळ साहेब असतील मंत्री, कॅबिनेट मंत्री कोकाटे साहेब असतील, दादा भुसे असतील, यांच्या माध्यमातून भेटून हा निधी अधिक कसा वाढवता येईल यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
टाकी टाकी पाण्याच्या.
त्यांचं म्हणणं आहे इथं दोन पाण्याचे टाके द्यायचे, नेमकं काय झालं, एकच टाकी झाली का काय? जलजीवन का भारत सारखे जीवन ही आपल्याकडे नाही, सर्व
असा विषय होऊन गेलाय तो. आणि आपल्या सरपंचांनी पिपळावाल्याने जे आता मांडलंय ना, सरपंचांचं ऐकत नाही, म्हणजे ते सरपंचाचं नेतृत्व जरा थोडं दिशाहीन झालं असेल.
हो साहेब.
उलट.